9 वर्षापूर्वीच्या त्या एका पत्रकार परिषदेने अंजली दमानियांना चांगलंच गोत्यात आणलंय. कोर्टाने थेट दमानिया यांच्या विरोधात वॉरंट जारी केलंय. 9 वर्षांपूर्वी एक पत्रकार परिषद घेऊन दमानियांनी एकनाथ खडसे यांच्यावर आरोप केले होते. या प्रकरणाची शिरपूर न्यायालयात सुनावणी पार पडली. यावेळी अंजली दमानिया हजर नसल्याने त्यांच्या विरोधात BW warrant जारी करण्याचे आदेश देण्यात आले. त्यामुळे दमानियांना अटक होण्याची शक्यता आहे. नेमकं काय आहे प्रकरण, खडसेंवर काय आरोप केले होते, दमानियांना खरंच अटक होऊ शकते का, सगळं सांगते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अंजली दमानियांनी जळगावात येऊन एक पत्रकार परिषद आणि काही वृत्तवाहिन्यांना मुलाखत दिली होती. यावेळी माजी मंत्री आणि तत्कालीन भाजप नेते एकनाथ खडसे यांच्या जावयाची लिमोझिन कार, भोसरी भूखंड प्रकरण, उत्पन्नापेक्षा जास्त संपत्ती गोळा करणे, कार्यकर्त्यांचे लाच प्रकरण यासह अनेक गोष्टींवरून बेछूट आरोप केले होते. यातील भोसरी भूखंड प्रकरणात खडसेंना आपल्या पदाचा राजीनामाही द्यावा लागला होता. यानंतर त्यांच्या चौकशीसाठी सरकारने निवृत्त न्यायाधीश झोटिंग यांच्या अध्यक्षतेखाली एक समितीही स्थापन केली होती. पण चौकशीचा अहवाल निरर्थक असल्याची माहिती खुद्द मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत दिली होती. यानंतरच एकनाथ खडसेंचे समर्थक आणि भाजपचे रावेर तालुकाध्यक्ष सुनील पाटील यांनी खडसेंची बदनामी केल्यावरून अंजली दमानियांविरोधात रावेर कोर्टात दावा केला होता. या खटल्याच्या सुनावणीसाठी रीतसर समन्स प्रत पाठवूनही अंजली दमानिया कोर्टात हजर राहिल्या नाहीत. त्यामुळे फेब्रुवारी 2018ला त्यांच्या विरोधात न्यायाधीशांनी अटक वॉरंट जारी केलं होतं. मात्र दमानिया पुढील सुनावणीसाठी हजर राहणार आहेत असं सांगितल्याने त्यांची अटक टळली होती. याच दरम्यान धुळे जिल्ह्याच्या शिरपूर येथील डॉक्टर मनोज महाजन यांनी अंजली दमानिया यांच्या विरोधात कलम 499 म्हणजेच मानहानी आणि कलम 500 म्हणजेच मानहानीसाठी शिक्षा अंतर्गत फिर्याद दाखल केली होती. ही फिर्याद ॲडव्होकेट अमित जैन आणि ॲडव्होकेट सुधाकर पाटील यांच्यामार्फत 12 ऑगस्ट 2016 रोजी दाखल करण्यात आली होती. डॉक्टर मनोज महाजन यांनी आरोप केला होता की अंजली दमानिया यांच्या आरोपांमुळे एकनाथ खडसे यांच्यासह भाजपा पक्षाची प्रतिमा मलिन झाली आहे. महाजन यांच्या फिर्यादीनंतर न्यायालयाने फौजदारी प्रक्रिया संहिता कलम 202 अंतर्गत पोलीस तपासाचे आदेश दिले. तसेच शिरपूर पोलिसांनी या प्रकरणात भाजप शहराध्यक्ष हेमंत पाटील, हेमराज राजपूत, रोहित शेटे, निलेश महाजन, नितीन माळी आदी साक्षीदारांचे जबाब नोंदवून तपास अहवाल न्यायालयात सादर केला होता. या प्रकरणी काल म्हणजेच 4 ऑगस्ट 2025 रोजी सुनावणी झाली. त्यावेळी अंजली दमानिया कोर्टात हजर राहिल्या नाहीत. त्यामुळे न्यायालयाने त्यांच्या विरुद्ध BW warrant जारी करण्याचे आदेश दिले आहेत. या प्रकरणाची पुढील सुनावणी 23 सप्टेंबर रोजी होणार आहे. त्यामुळे 23 सप्टेंबरपर्यंत अंजली दमानिया यांना शिरपूर न्यायालयात उपस्थित राहण्याचे आदेश दिले आहेत. दमानिया हजर राहिल्या नाहीत तर त्यांना अटक होऊ शकते. परंतु कोर्टाने BW warrant जारी केलंय, त्यामुळे दमानिया यांना अटक झाली तरी त्यांना जामीन मिळू शकतो. तुम्हाला काय वाटतंय, दमानिया कोर्टात हजर राहतील की त्यांना अटक होईल, हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.